एडिट कर, एडिट कर, एडिट कर, एडिट. हे देखो.
दिसतंय.
हम्म.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. तर संडेचा असा ब्लॉग होण्याचं कारण म्हणजे आपण आता एक मस्त असं घरटं बांधणार आहे पक्ष्यांसाठी. तर त्याचे आपल्याला लाकडांना जायचं जंगलामध्ये, म्हणजे छोटे छोटे बांबू लागतील आपल्याला, तर ते आपल्याला घ्यायला जायचं जंगलामध्ये. माझ्यासोबत आहे आपला आप्पा, जो की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल तो पडलेला, तो आपल्यासोबत आहे. तर आणि हे बघा, आरू आणि आरूची मम्मी नाश्ता करतात मस्त. काय आहे नाश्ता? तर मस्त दमदार मॅगी बनवली मम्मीने आणि ते खात आहेत मस्त. तर आपण जाऊया जंगलामध्ये, टाईम न वेस्ट करता कारण आपल्याला पूर्ण दिवस जाऊ शकतो. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा. मित्रांनो, आपल्या गॅलरीमध्ये बघा खूप जागा आहे आणि आता त्याला कुठे सेट करायचं आहे आपला घरटा चिमण्यांचं ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे पण जागा आहे अशी कॉर्नरला, हा असा स्पेस. हा बघा, इथे पण एवढा मस्त असा स्पेस आहे, कपड्यांसाठी जागा पण मस्त सुकायला. आणि हे बघा मागचा सीन दाखवतो तुम्हाला कसा आहे बघा, पूर्ण बिल्डिंग्स वगैरे सर्व दिसतंय. तर चला आपण आता कुठे लावणार मी तुम्हाला दाखवतो घरटं. ह्या कॉर्नरला लावूया. हे बघा आतमध्ये बघा काय चाललंय, हे काय चाललंय. तर हे बघा ह्या कॉर्नरला आपण छान वाटेल, बघूया इथे किंवा असं मधोमध दरवाजाच्या समोर. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो मी सकाळी की आपल्यासोबत आप्पा आहे. हा असतो पोरगा, तो मागच्या ब्लॉगमध्ये पडलेला. तर आता बघूया, त्याला मी सांगितलं नीट चाल वगैरे आणि मोबाईलमध्ये ध्यान देऊ नको. तर मित्रांनो आपण चाललो आहे जंगलामध्ये, कशासाठी ते मी तुम्हाला सकाळी सांगितलं आहे. आपल्याला घरटं बांधायचं चिमण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, कारण आज ऊन खूप आहे. आज पण ना, मागच्या ब्लॉगमध्ये पण ऊन होतं, आज पण आहे. तर बघूया बांबूच्या झाडांची आपल्याला लाकडं आणायचे आहेत मस्त अशी छोटी छोटी, बघूया कुठे भेटेल. हा बघा कोयता पण आणला आहे आप्पाने. हा तुम्ही कशाला वापरायचा कोयता?
नारळ फोडायला,
हां, मला धार नाही पण रे.
नारळ फोडायला. नाही जाऊ दे, निघेल ना तेवढं पाहिजे तेवढं.
तर मित्रांनो कंटिन्यू ठेवा ब्लॉग, काय मजा मस्ती होईल की तुम्ही बघा, होईल ना मजा मस्ती.
आज पण पडतो का बोल.
हां, नाही तर मी पडायचं. हे तर पुढे आहेत, लागतं आता, हवा भारी आली ना.
हा बरोबर.
हां,
आता तिथे काय ते दाखवून धोकून जाऊ.
अरे इथे ना, इथे पार्ट्या करतात ना.
हो इथे.
एडिट कर, एडिट कर, एडिट कर, एडिट.
चोर पकडा गया. कधी पण.
डिस्क्वालिफाय.
हे काय मानलं रे आप्पा?
हा असं देव आहे हा.
हा काय पण
देव आहे. हा
काहीतरी खून आहे वाटतं हे ना दगडाचे.
देव आहे.
एवढं ऊन पडलं तरी पण झाडं हिरवी हिरवी आहेत आहे ना. तुला काय वाटतं?
मला फिरायला यायला आहे.
हाय बांबूचे झाडं दिसले काय? इथेच होते रे बांबूचे झाडं.
तुला पण करवंद असतात ना
हे जवळ आहे ना तर सगळ्या का हा ते बघ तिकडे पण आहे मोठं.
मग बघितलं ना. पहिले तिकडे जायला भेटायला फिरायला, आता नाही भेटणार एवढं.
हं? ते बघ करवंद जा.
ते बघ आलं तिथे. ह्याला तुला
ते बघ वरती आहेत बघ. हे बघ इथं पण आहे का? बघ हा बघ, हा बघ तो बघ काळावाला एक.
काळावाला आहे.
हे पिकतील पाहिजे, मोठे मोठे झाले हिरवे बघ.
नाही, याला बोलतो यायला लागेल मला वाटतं.
काढ ना, नाही काढतेस.
काय काटे लागतील ते. ते काय काढलं? लाकूड तोड्या लोक. काढून घे ना. ते काढ ना, नंतर काढ.
तर मित्रांनो हे बघा एवढीच भेटले, कारण खूप थकवा आला है ना आपा.
येस,
तू थकला कशाने?
मी बसून बसून थकलो.
खूप घाम आला बघा. असं हे गरमी पण एवढी ना, लगेच थकायला होतं मित्रांनो. चला जेवढे काय भेटलं त्यात बघूया होतंय काय, नाहीतर दुसऱ्या काट्या यूज करायला लागतील. चला आता डायरेक्ट बनवताना दाखवतो तुम्हाला. हे देखो लडकी आ गई बीच में. हे बघा मित्रांनो, ते आपण जंगलातून आणलेले बांबू आणि हे सर्व साहित्य आहे बघा आपल्याकडे. त्याच्या साहाय्याने आपण तयार करूया चिमण्यांसाठी काय.
घरट
आ हे बघा नंगू पंगू आमची आरोही. चला गॅलरीत बघा काय ठेवलंय, दाखवा काय ठेवलंय. काय आहे
चिमणीचा घरट
एवढं छान आहे.
एवढं छान आहे, पण पप्पानी बनवलाय.
ठेव खाली आपल्याला, पण त्याला थोडं
थोडा वेळ ना आम्ही नेहमीचं घर
अजून थोडं बाकी आहे, थोडं बाकी आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण बांधलं आहे. त्यात आपण पाणी किंवा काय देऊ शकतो
तांदूळ.
आणि याच्यात पाणी किंवा तांदूळ, अशा दोन पक्ष्यांना मस्त वेगवेगळे.
अरे तू एवढंच केलं पप्पा. आरोही तर बोलत होती त्यांना वॉशरूम पाहिजे, बेसिंग पाहिजे.
काय अरे असं बोलतेस वॉशरूम बिशरूम?
हे बघ, मी बोलत
अरे ते उडता उडता हाकतात, त्यांना काय वॉशरूम बिशरूम ते थोडी बघत असणार. अरे चिमणीचं वॉशरूम, चला घुसा.
हा का बोलतोय माहिती नाही.
अरे पण याच्यात वॉशरूम बिशरूम त्यांना थोडी ना काय असतं का, त्यांच्या त्यांच्या आयुष्यात असं काय नसतंय. त्यांना उडता उडता हाकायचं, जिथं पडाल तिथं तिथं. एकदा तर माझ्या अंगावर हाकला एक कावळा इकडं.
तो चाललाय. दाखव.
आता तर झालं ते.
त्याच्यानंतर काय नावच नाही केलं का पप्पा?
आता काय तुझं नाव लिहू काय मध्ये?
चल आता इथे थोडंसं आपल्याला इथे लावायचं आहे आणि तिथे मग लटक.
अरे आरू हवा हे खाते म्हणजे त्या चिमण्यांना अटकतील नाही का बिचारे.
अजून ते जरा
लहान करतील त्यामुळे अजून डान्स करूया.
बस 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 बस. हम्म. तर मित्रांनो, पक्षासाठी जे काही व्हिडिओ झाले ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.